गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
मी पक्षी झालो तर लिहा हे निबंध फार आवडायचे, त्यावेळी प्रत्येक वेळेला तेच लिहित होतो आणि योगायोगानं फळ्यावर पण तेच लिहिलेलं आहे, मी पक्षी झालो तर मूल्यांच्या आधारे लिहा. योगायोगानं तेच लिहिलेलं आहे.
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हे ब्रीदवाक्य असणाऱ्या स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे गडहिंग्लज हायस्कूल गडहिंग्लज या शाळेच्या दोन हजार एक दोन या दहावीच्या बॅचचा गेट टुगेदर आज संपन्न झाला. कित्येक वर्षांनी भेटलेले जुने मित्र, मैत्रिणी, शिक्षक आणि शाळेचा परिसर यामध्ये सगळे विद्यार्थी अगदी आनंदाच्या डोहामध्ये न्हावून निघालेले दिसून आले. जावा आपापल्या वर्गांमध्ये. हा हा
पाऊस भरपूर पडलेला शाळेत आणि संध्याकाळी मी आणि आज पूर्ण एवढं भिजलेलो की पूर्ण शाळेचा ड्रेसच आमचा भिजलेला आणि आम्ही त्या इथं पूर्ण पाणी साचलं होतं त्याच्यात पावसाळ्यात आणि आम्ही त्याच्यात खेळत होतो.
हा. आणि बेंच कुठला? बघ त्याला.
या शाळेमध्ये क्रीडा क्षेत्रातले अतिशय नावाजलेले उज्ज्वल विद्यार्थी आहेत. त्यामध्ये लता पालकर आहे, अंजना तोटेकर आहे, बनश्री पाटील आहे, साईगीता नाईक आहे, तेजा नाईक आहे, रामदास वाघ आहे, किरण मोहिते आहे, गौस मकानदार आहे. ही नावाजलेले उज्ज्वल खेळाडू या शाळेनं दिलेले आहे. बावीस वर्षानंतर मी या शाळेमध्ये आल्यानंतर अतिशय मला माझं ऊर भरून आला. मला असं वाटलं की मी परत आता नवीन मी नोकरीवर गडहिंग्लज हायस्कूलला रुजू झालोय.
कोणत्या बेंचवर बसत होतो, आमचे मेंबर कोण आहेत, आपल्या आजूबाजूचे मेंबर आहेत का नाही हे बघतोय.
हा,
परत मुली कोण आहेत, कोण मुली आहेत काहीच माहिती, ओळखत ओळखत सुद्धा नाही, चेहरे कसे आहेत काहीच माहिती नाही.
किती लाईन होत्या आणि हे सगळे तुमचे मुलं.
अगोदर असे तीन होते, आता एक.
एवढाच आहे की त्यावेळेला तिघ जण एका बेंचवर होते, आता संख्या कमी असल्यामुळे दोघं जण एका बेंचवर.
आणि आता तीन मावणार पण नाही.
वर्ष नाही, आम्ही दोन हजार दोन मध्ये तयार
कुणा कुणाला ओळखलं? ओळखलं त्यांना का नाही?
तुमच्या वेळेला मुलं आणि मुली बोलणे हा प्रकार नव्हता.
तिघ जण बसण्याच्या बेंचवर आता तुम्ही एकटे बसताय, तुम्हाला आता कसं वाटतंय?
पन्नास टक्के येऊ शकले नाही. हे हा तुमचा व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत पोहोचला तर त्यांना आपण हे मिस केलं याची एक खंत वाटेल. गेट टुगेदरला ते नक्की येतील.
जुने मित्र भेटले.
मैत्रिणी
अजून भेटायचे, अजून भेटायचे.
भेटायचं म्हणजे अजून थांबलाय तुम्ही त्यांना.
परत एकदा खाकी चड्डी आणि शर्ट घातल्यासारखं वाटतंय.
प्रार्थनेच्या वेळेला कसं वाटलं?
अगदी मस्त.
जुने दिवस, जुने जुनी जागा.
परत ऍडमिशन.
एकदा ग्राउंड दिसायचं, एकदम भरून ग्राउंड दिसायचं आम्हाला.
रिस्पेक्ट खूप होता.
रिस्पेक्ट खूप.
दहावी बोर्डाचा पेपर मी अडीच तासात संपवला मराठीचा आणि बाहेर पडलो. मला डायरेक्ट पडलं, बाहेर का आलास तू? सर झाला पेपर. असा कसं काय झाला? शेवटच्या क्षणापर्यंत लिहायचं, काही गरज नव्हती तुला गडबड. तरी मी हात सोडून सर सॉरी सर म्हणून पळालो तिथून. आणि इव्हन दहावीचा रिझल्ट लागल्यानंतर मला मराठीचे मार्क ते स्वतः सांगत आले की बाबा तुला अठ्ठ्याहत्तर मार्क पडलेले आहेत. ते एवढी त्यांची पर्टिक्युलरली लक्ष असायचं विद्यार्थ्यावर.
दोन तीन महिने झाला हा प्रयत्न करतोय की सर्वांना एकत्र आणण्याचा, एक ग्रुप तयार करणे, सर्वांच्यावर पोहोचणे, सर्व शिक्षकांना एकत्र करणे, पण त्याचं फळ आज मिळालं.
आमच्या पुस्तक मॅडम होते ना, त्यांचा ॲक्च्युअली सब्जेक्ट मराठी, पण शिकवायच्या भूगोल इतिहास. घरातून नोट्स काढून आणायचे. ब्लॅकबोर्ड असून देखील तो ब्लॅकबोर्ड अडकून ठेवायचे, हे लिहून घ्या म्हणून सांगायचे. मॅडम पुढे शिकवायला सुरू केलं. त्यांचं बोर्ड सुद्धा गुंडे केलं ठेवलं होतं पर्याय तो पुस्तक आधार होतो मॅडम दिलं, मी दिलं मागं मुलींनी ठेवून तिथं आणि ते चुकून वाऱ्यावर खाली पडलं. मी हेडमास्टरला बोलवून आणतो. मॅडम बाहेर पडला तो मी पळत गेलो, खाली जाऊन तो बोर्ड पडला, पहिला घेऊन तिथं आणून ठेवला. नंतर मॅडमने खोटं ठरवलं की आम्ही कुठं ठेवलं, इथं आहे की तो.
किरण, कसं वाटायला लागलंय? तू तिथंच बसत होतास? हा, तीच तुझी जागा, खिडकीतून बाहेर बघायला. आवडते शिक्षकांचा मुलगा होतास तू, तर त्यावेळेला कसं होतं तुझा रुबाब?
माझा रुबाब असा काय वेगळा नव्हता.
हा.
मला
होता होता
आणि
हा जो क्षण आहे तो एक वेगळ्या आनंदाचा क्षण आहे, कारण फार वर्षातून गुरु आणि शिष्याची भेट होते. आपले विद्यार्थी इतके मोठे झालेत हे पाहून तो म्हणाला शिक्षकांना आनंद होतो, तो दुसरा आनंद जगात कोणताही नाही.
सरांची दहशत सांग.
दहशत म्हणजे आदरयुक्त दहशत.
नाही, सरांची खरी दहशत म्हणजे काय माहिती आहे काय, मी पहिल्यांदा आला आणि एकाच विद्यार्थ्याला मारताना त्याचं नाव घेत नाही. मारताना पहिल्यांदा म्हणलं ह्या माणसापासून आपण लांब राहायचं, पण हळूहळू कळत येईल की हा माणूस कधी वायफळ मारत नाही.
हेच मला समजत नाही खरं सांगायचं, कारण का आमच्यात म्हणजे उतार वय लागलेला आहे, पण त्यांची नावं मला म्हणजे चेहरे वगैरे बघितले की आपलीच माणसं आहेत असं मला वाटतंय.
अगदी सर, तुमचं नाव घेताना सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं, भाषण करत असताना, मनोगत व्यक्त करताना
माझ्याही डोळ्यात पाणी होतं.
सरांना आत येतानाच बघून एकतर आम्हाला खूप आनंद झाला होता.
संपूर्ण शाळा नाही परिसर स्तब्ध होण्याचा कार्यक्रम अमृताच्या आवाजानं सादर होत होता.
प्राथमिकला असणारी लहान छोटी छोटी आणि सापडायची नाहीत, <laughs> धरून आणायला लागायचं. ज्या गेटमधनं गेली त्या गेटमधनं बाहेर यायची, असा तो काळ होता.
जुन्या आठवणी आल्या.
हो, जुन्या आठवणी आल्या. आता ती मला शोधत आली ती, सकाळी ओळखलं नाही त्यांना, त्यांचे चेहरे त्या आताचे आणि त्यावेळेचे खूप बदल आहे, खूप बदल आहे.
आठवणी आमच्या परत आल्या. आणि मी माझं पहिल्यापासून बालवाडीपासून इथे आहे.
कितवीपासून होता तुम्ही?
बालवाडी सगळं इथे झालेलं आहे.
इथंच.
जे काही ते विवेकानंद आणि त्यांच्या शिक्षणा शिक्षकांमुळे.
या सरांनी आम्हाला मारून आम्हाला घड्याळ शिकवलं होतं.
मी आज शिक्षक जो घडलेलो आहे ते या सरांच्या आणि इतर सर्व आमच्या बाईंच्या कृपेने घडले.
बरं, या कट्ट्यावर तुम्ही किती वर्षांनी बसलाय?
बावीस वर्ष, आता वीस बावीस बावीस वर्ष.
बावीस वर्षानंतर बसलाय.
दोन मध्ये बसलो होतो.
हा, शाळेत असताना पण कार्यक्रम सुरू असताना तुम्ही असंच बसायचं बाहेर? तू बसत होता.
वाटलं की अजून निघून इथं म्हणूनच थांबलोय ना.
आठवणी सांगण्यासारख्या खूप आहेत. इथं आल्यानंतर तरी जुन्या आठवणी ताज्या झाल्या एवढं तरी आहे.
अशा वरचेवर गेट टुगेदर्स व्हावे अशी इच्छा आहे.
सगळेजण एकत्र आल्यानंतर त्यांचा हुद्दा किंवा त्यांची पोच ही कुठली मायने राखत नाही. मित्र हे मित्रासारखे आहेत, आमच्याकडे सगळे सारखेच आहेत. कोण किती
सगळीकडे म्हणतात की सोशल मीडियामुळे थोडंसं लांब जातोय लांब जातोय आपण सगळी, पण मला एक वाटतंय की आम्ही आज सगळी एकत्र आहे किंवा बावीस तीस वर्षांनी एकत्र होतो फक्त सोशल मीडियामुळे.
गडहिंग्लजच्या इतिहासामध्ये प्रथम एवढा मोठ्या प्रमाणात करणारी दोन हजार एक दोनची विद्यार्थी बॅच.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
असं वाटलं की वेळ थांबला इथेच, असं वाटलं की वेळ थांबला इथेच, असं वाटलं की वेळ थांबला इथेच.